नागपूरच्या NITमध्ये विभागीय कार्यालयातल्या सहाय्यक स्थापत्य अभियंता Suresh Chavan यांना काळं फासलंय. 2014ला नागपूर सुधार प्रन्यासमध्ये नियुक्ती झाल्यापासून चव्हाण यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप असल्याचा दावा मनसेनं केलाय. NITनं चव्हाणांची बदली दक्षिण विभागात केली होती, मात्र आता पुन्हा चव्हाणांची बदली पूर्व विभागात करण्यात आली.
तुम्हाला देतो, तुमचेच फोटो काढतो, कारण की आपणच आहे भ्रष्टाचारी सगळ्यात मोठे आहे की नाही? आपण केला का नाही केला भ्रष्टाचार? हा, आणि पॉलिटिकल इन्फ्लुएन्स वापरून आपण
थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे नागपूरातून आपल्या सोबत आहेत. पराग, भ्रष्टाचाराचे आरोप चव्हाणांवर करण्यात आले होते आणि त्यांना काळं फासलंय मनसेनं.
Suresh Chavan यांची पूर्ण कारकीर्द जी आहे ती भ्रष्टाचाराची राहिल्याचा आरोप जो आहे तो मनसेकडून करण्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा अनेकदा त्यांच्या संदर्भात तक्रारी करण्यात आला होत्या आणि NITला पुरावे सुद्धा देण्यात आले होते, तरी मात्र जी कारवाई झाली आहे ती थातूर मातूर आहे. त्यामुळे मनसेने आपल्या स्टाईलने जो आहे तो धडा शिकवण्यासाठी त्यांना काळा फासला आणि त्यानंतर त्यांच्या गळ्यामध्ये हार टाकण्याचा जो प्रकार आहे तो आज सकाळी घडलेला आहे. कार्यालयीन वेळेत जात असताना सुरेश चव्हाणच्या अंगावर काळं फेकून जो आहे हा सगळा प्रकार घडला आहे.
ठीक
त्यामुळे कुठेतरी मनसेने या सगळ्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही करण्यात आला आहे. तसेच त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले की त्यांनी अनेक कामांना मंजुरी देण्यासाठी लाखो रुपयाची मागणी केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला आहे.
ठीक, धन्यवाद पराग या संपूर्ण माहितीसाठी.
सुवर्णा.
तर अभियंत्याला मनसेच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काळं फासलेलं आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.